नमस्कार, Gavran tadka या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर तुम्ही थंबनेल बघितलंच असेल, आज आपल्याला खूप अशी आगळी वेगळी रेसिपी करायची. इथे फक्त मी 4 चमचे बेसन घेतलेले. 4 चमचे बेसनापासून खूप भन्नाट अशी रेसिपी होते बरं का, आणि सगळे घरातले पोटभर जेवतील आणि मनसोक्त जेवतील एवढं भारी ही रेसिपी. ते तर बघा, मी इथे प्लेट घेतली, प्लेटीमध्ये ते बेसन काढले. त्यानंतर ना त्याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे, मीठ टाकायचं आहे, हळद आणि थोडीशी जिरा पावडर टाकायची. जिरा पावडर जर का तुमच्याकडं नसेल, नाही टाकली तरीसुद्धा चालेल. आणि त्यानंतरनं अर्धा चमचा आपल्याला इथे तेल टाकायचं आहे. हे सगळं आपल्याला सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे तेल टाकल्याने काय होतं ना, आपण जे ह्याचे गोळे करणार आहे ना ते खूप असे घट्ट होती नाही, आणि ज्यावेळेस आपण गोळे करतो ना त्यावेळेस आपल्याला हे हाताला पीठ चिटकत नाही, त्याच्यामुळं तेल आवर्जून टाकायचे. तर हे बघा, अशा प्रकारे आता हे मिक्स झालेले आहे. तेल टाकल्याच्या नंतर ह्याला एक अशी बाइंडिंग आलेली आहे. आता आपल्याला थोडंसं पाणी ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. खूप जास्त पाणी ॲड करू नका, नाहीतर मग आपलं जे हे मिश्रण आहे खूप असं पातळ होईल. आणि पातळ जरी झालं तरी आपल्याला ह्याच्यामध्ये थोडंसं पीठ ॲड करायचं, म्हणजे हे बरोबर होतं. तर हे बघा, अशा प्रकारे आता हे झालेलं आहे. वरून पुन्हा तेल वगैरे लावायची गरज नाही आहे. तर आता हे आपल्याला बनवून घ्यायचं आहे. मी दाखवते तुम्हाला कसं बनवायचं आहे. खूप सोपी रेसिपी, असं खूप जास्त सामानही लागत नाही. घरात जे सामान असतं ना त्याच्यात ही रेसिपी होते, त्याच्यामुळे तुम्ही नक्की करून बघा. तर हे बघा, अशा प्रकारे आपल्याला ह्याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. जितके छोटे करता येईल ना तितके छोटे करायचे, कारण की आपण जे रेसिपी करणार आहे ना त्याच्यामध्ये हे गोळे टाकले ना की नंतर ना ते असे भरपूर अशी मोठी साईज होते त्याची बऱ्यापैकी. त्याच्यामुळं हे बघा, अशा प्रकारे आता मी सगळे गोळे करून घेते, त्यानंतरनं तुम्हाला दाखवते. अगदी झटपट होतात, फार वेळ लागत नाही. तर हे बघा, अशा प्रकारे मी आता हे सगळे गोळे करून घेतलेले आहेत. आणि हां, एवढे पीठ आपल्याला ठेवायचं आहे साईडला, नंतरनं त्याचं काय करायचं आहे ते मी तुम्हाला सांगेन. तर तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करून घेऊया. मसाल्यांमध्ये फार काही लागत नाही, थोडंसं खोबरं, लसूण आणि कोथिंबीर बस एवढंच लागतं, जास्त काही लागत नाही. तर हे आपल्याला बिना पाणी टाकता वाटून घ्यायचे. त्यानंतर इथे कढई ठेवली, कढईमध्ये 1.5 पळी तेल टाकायचे आपल्याला. तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं आहे. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला मोहरी टाकायची. मोहरी तडतडली की त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये जिरं टाकायचं आहे. जिरंही फुललं की त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये एक बारीक कट करून घेतलेला कांदा आहे, खूप जास्त बारीकही नाही आहे किंवा खूप जास्त मोठाही नाही. अशा प्रकारे आपल्याला कांदा कट करून घ्यायचा आहे आणि तो टाकायचा आहे आणि तो आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांद्याचा कलर खूप जास्त बदलायचा नाही आहे, हलकासा रंग बदलला की बास आहे आपल्याला. आणि हां, माझ्या चॅनलवरती जे कोणी नवीन असेल ना त्यांनी प्लीज एक चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब खूप जास्त मोलाचं असतं. तर हे बघा, आपल्याला कांदा परतून झाल्याच्यानंतर ना जे आपण वाटण वाटून घेतलं होतं ना ते टाकायचं आहे आणि ते वाटणसुद्धा आपल्याला मिनिटभर परतून घ्यायचं आहे. मिनिटभर परतल्याने कसं त्याचा एक छान असा सुगंधही येतो.
तर बघा, आता हे छान असं परतून झालेलं आहे आपलं वाटण. आता ह्याच्यामध्ये आपल्याला सुके मसाले ॲड करायचे. तर सुके मसाल्यांमध्ये सुद्धा जास्त काही मसाले लागत नाही, घरात जे उपलब्ध असतात ना तेच मसाले लागतात. तर मी इथे थोडीशी हळद घेतली, त्यानंतरनं एक छोटा चमचा तिखट मिरची पावडर घेतली आणि त्यानंतरनं कांदा लसूण मसाला. हे मसाले तर सगळ्यांच्याच घरात अवेलेबल असतात आणि जर नसेल तर त्याच्याऐवजी तुम्ही घरात जो साठवणीचा कुठला मसाला असेल तो टाकला तरीसुद्धा चालेल. आपल्याला हे आता अर्धा मिनिटभर परतून घ्यायचे. हे परतून झाल्याच्या नंतर ना आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी ॲड करायचे. खरंच तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की करून बघा. तुमच्या घरी पाहुणे वगैरे आले तरीसुद्धा केली ना तरीसुद्धा चालेल. पाहुण्यांनासुद्धा खूप आवडेल ही रेसिपी, तुम्ही नक्की करून बघा. पाहुणे तुम्हाला ह्याची रेसिपी विचारतील, नक्की कशी केली काय आहे हे सुद्धा विचारतील, कोणाला कळणारसुद्धा नाही तुम्ही ही कशापासून केली. त्याच्यामुळे नक्की आवर्जून ही रेसिपी तुम्ही करा. तर ह्याच्यामध्ये आपल्याला जेवढं पाणी टाकायचं आहे ना, जितपत आपल्याला रस्सा करायचा आहे तेवढं आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. आत्ता जरी आपल्याला हे पातळ दिसत असलं ना तरी नंतरनं ह्याला घट्टपणा येतो. तर ते कशाने येतो ते सुद्धा मी नक्की नंतरनं तुम्हाला सांगेल. तर बघा, आपल्याला ह्याच्यामध्ये भाजलेला शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. लई नाही टाकायचं, 2 ते 3 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. शेंगदाण्याच्या कुटाने सुद्धा घट्टपणा येतो बरं का कालवणाला. तर आता ह्याच्यानंतर ना आपल्याला ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. मीठ आपल्याला चवीनुसार टाकायचं आहे. एक लक्षात ठेवा की मीठ आपण आधीसुद्धा टाकलेलं आहे, जे गोळे आपण तयार केलेत ना त्याच्यातसुद्धा मीठ टाकलेलं आहे. त्याला चांगली अशी उकळी येऊन द्यायची. पाहू शकता उकळी आलेली आहे याला. आता उकळी आल्याच्या नंतरनं जे आपण गोळे केले होते ना ते ह्याच्यामध्ये सोडायचेत. एक लक्षात ठेवा की गोळे एका जागी सोडू नका, नाहीतर मग ते एकाला एक चिटकून बसतात. त्याच्यामुळे वेगवेगळ्या ठिकाणी असे सोडायचे, सगळे का पांगून सोडायचे, म्हणजे ते एकमेकांना चिटकून बसत नाही. तर का अशा प्रकारे हे गोळे आपल्याला सोडून घ्यायचे. त्यानंतर ना आपण जे थोडंसं पीठ ठेवलं होतं ना ते पाण्यात मिक्स करून आपल्याला असं ह्याच्यामध्ये सोडून घ्यायचं आहे. कारण की काय होतं ना, आपण जे वाटण केलं आहे ना ते पाणी टाकून वाटलेलं नाही आहे, त्याच्यामुळे ते असं भरडं भरडं वाटण, त्यांनी असं कालवणाला खूप असा घट्टपणा येत नाही. त्याच्यामुळे आपल्याला हे बेसनाचं जे पीठ आपण ठेवलं होतं ना ते ह्याच्यामध्ये मिक्स करून टाकायचं, म्हणजे कालवणाला छान असा घट्टपणा येतो. त्यानंतर ना 5 मिनटं झाकण ठेवून कालवण आपल्याला छान असं हे शिजवून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही आपला रस्सा छान असा तयार झालेला आहे. किती दिसायलाही किती छान दिसतोय की नाही. आता भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर टाकायची, मिक्स करायचे आणि गॅस बंद करायचे. ही रेसिपी तुम्ही भाकरीसोबत किंवा मग भातासोबत कशासोबतही खाऊ शकता. रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.